नमस्कार, मी Dnesh Kanji, आपण बघताय News Danka. कधीकधी परिस्थिती खूप विचित्र असते. तुमच्याकडे सोनं असतं परंतु ते तुम्हाला वापरता येत नाही. कधीकधी तुमच्या वेळा काळाला सुद्धा बाहेरून सोनं विकत घ्यावं लागतं. गेली अनेक दशकं भारताची परिस्थिती अशीच होती. भारताकडे ट्रिलियन डॉलर किमतीची तेलाची भंडार आहेत, परंतु कधी पर्यावरणाच्या नावाखाली तर कधी समुद्रातील जैवविविधतेच्या नावाखाली या तेल भंडारांना हात लावण्याची सुद्धा चोरी होती. गेल्या दशकभरामध्ये ही परिस्थिती बदलते. भारताने आपल्या क्षेत्रातलं तेल आणि गॅस शोधण्यासाठी युद्ध पातळीवर मोहीम राबवायला सुरुवात केलेली आहे. ढीगभर पैसासुद्धा खर्च केलेला आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची सूत्र Donald Trump यांच्याकडे आल्यानंतर त्यांनी अलास्कासारख्या अत्यंत संवेदनशील भागामध्ये, म्हणजे पर्यावरणाच्या दृष्टीने संवेदनशील असलेल्या भागामध्ये तेल आणि गॅस शोधायला सुरुवात केली. त्यामुळे आता याच्यापुढे जग भारताला रोखू शकत नाही. भारताच्या Andaman च्या समुद्रामध्ये तेलाचे प्रचंड साठे आहेत आणि हे तेल आपण बाहेर काढणार आहोत अशी गर्जना भारताने केलेली आहे. या तेलाच्या किमतीचे आकडे जे आपले पेट्रोलियम मंत्री Hardeep Singh Puri यांनी जाहीर केलेले आहेत, हे आकडे जगाचे डोळे पांढरे करणारे आहेत, भारतीयांना सुखावणारे हे आकडे आहेत आणि हे आकडे हमी देत आहेत. गयाना हा कधीकाळी दक्षिण अमेरिकेतला एक अत्यंत गरीब देश होता. अनेकांनी या देशाचं नावसुद्धा ऐकलं नव्हतं. अचानक या देशाचं भाग्य फळफळलं. या देशामध्ये तेलाचे साठे सापडले. दोन हजार एकोणीसपासून या तेलाचं उत्खनन सुरू झालं, म्हणजे हे तेल बाहेर यायला सुरुवात झाली, निर्यात व्हायला सुरुवात झाली आणि त्यानंतर या देशाचं भाग्य बदललं. केंद्रीय पेट्रोलियम मंत्री Hardeep Singh Puri यांची एक पत्रकार परिषद दोन दिवसापूर्वी झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये पुरी यांनी जाहीर केलं की Andaman च्या समुद्रामध्ये असे अनेक गयाना आहेत, म्हणजे गयानासारखे तेलसाठे आहेत. आणि त्याच्यानंतर एका प्रश्नावर चर्चा सुरू झाली की याच्यापूर्वी हे तेल काढण्यासाठी प्रयत्न का झाले नाहीत, हे तेल अजूनपर्यंत Andaman च्या समुद्रामध्ये काय करतंय. हिंद महासागरामध्ये असलेल्या Andaman निकोबार बेटांच्या समूहामध्ये भारताला धनसंपन्न आणि शक्तिसंपन्न करण्याची क्षमता आहे. केंद्र सरकार इथे ग्रेट निकोबार प्रकल्प राबवते आहे. या प्रकल्पाच्या अंतर्गत इथे एक आंतरराष्ट्रीय दर्जाचा विमानतळ, एक डीप सी पोर्ट आणि सिंगापूर दुबईच्या धर्तीवर एक छोटेखानी शहर बसवण्याचा केंद्र सरकारचा इरादा आहे. Andaman च्या समुद्रामध्ये प्रचंड मोठे तेलसाठे आहेत आणि याची ताकद इतकी मोठी आहे की भारताची अर्थव्यवस्था चार ट्रिलियनवरून थेट वीस ट्रिलियनवर नेण्याची या तेलसाठ्यांमध्ये क्षमता आहे. वीस ट्रिलियन हा आकडा किती मोठा आहे हे लक्षात घ्या. चीनची अर्थव्यवस्था याच्यापेक्षा छोटी आहे. चीनच्या अर्थव्यवस्थेचा आकडा अठरा ते एकोणीस ट्रिलियन इतका आहे. भारताला चीनच्या पुढे नेण्याची क्षमता या तेलसाठ्यांमध्ये आहे. गेल्या काही वर्षामध्ये इथे मोठ्या प्रमाणामध्ये तेलाचं संशोधन व्हावं म्हणून केंद्र सरकारने युद्धपातळीवर मोहीम राबवलेली आहे. बहुराष्ट्रीय कंपन्यांनी याच्यामध्ये सामील व्हावं म्हणून केंद्र सरकारने काही नियम आणि कायदेसुद्धा बदललेले आहेत आणि त्याचे सुपरिणाम आता दिसू लागलेले आहेत. आयात तेलावर भारताचं अवलंबित्व प्रचंड मोठं आहे.
आपल्या एकूण गरजेच्या पंच्याऐंशी टक्के तेल आजही आपण आयात करतो, पन्नास टक्के गॅस आजही आपण आयात करतो. एकेकाळी आपलं परराष्ट्र धोरण हे तेलच ठरवत होतं. आखाती देशांच्या समोर आपण अत्यंत दबून आणि झुकून असायचो आणि त्यामुळे देश स्वतंत्र झाल्यानंतर पुढे अनेक वर्ष आपण आपला अत्यंत जवळचा मित्र असलेल्या इस्रायलशी राजकीय संबंध ठेवले नव्हते. परंतु येत्या काही वर्षामध्ये तेलाबाबत हे अवलंबित्व कमी होण्याची शक्यता आहे, हे चित्र बदलण्याची शक्यता आहे. आपण AtmanirbharBharat बनवण्यासाठी प्रयत्न करतोय, परंतु आजही आपण खऱ्या अर्थाने आत्मनिर्भर नाही आहे, कारण आपलं तेल आणि गॅस या दोन गोष्टींवरचं अवलंबित्व प्रचंड मोठं आहे. दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षामध्ये आपण एकूण तेल आणि गॅस आयात केला त्याचा आकडा दोनशे सत्तावन्न अब्ज डॉलर इतका प्रचंड आहे. कल्पना करा, हे पैसे जर आपण वाचवले तर ते कशा कशावर खर्च होऊ शकतात. आपल्या लष्करी सुसज्जतेवर खर्च होऊ शकतात, आपल्या शिक्षणावर, आपल्या आरोग्यावर, रस्ते बांधण्यासाठी, पूल बांधण्यासाठी, मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटी स्थापन करण्यासाठी हा पैसा उपयोगी पडू शकतो. आत्मनिर्भरता म्हणजे नेमकं काय असतं? तुम्ही तुमची लढाऊ विमानं तुमच्या देशात बनवली पाहिजे, रणगाडे तुमच्या देशात बनवले पाहिजे, तुम्हाला जी जहाजं लागतात ती तुमच्या देशात बनली पाहिजे आणि हे सगळं चालवण्यासाठी जे तेल लागतं ते सुद्धा तुमच्या तेल विहिरीमधून बाहेर आलं पाहिजे. देशात छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये तेल उत्खनन गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे, परंतु Andaman च्या समुद्रामध्ये मोठं घबाड आहे आणि हे घबाड खूप उशिरा आपल्या हाती लागलं ही एका दृष्टीने खूप चांगली बाब आहे, कारण तुमच्याकडे फक्त तेल आणि गॅस आहे तर कदाचित तुमचा इराण होऊ शकतो. त्यामुळे तेल आणि गॅस येण्याच्या पूर्वी तुमच्याकडे लष्करीदृष्ट्या सुसज्जता हवी, लष्करी सामर्थ्य हवं आणि हे सामर्थ्य जेव्हा तुमच्याकडे असेल तेव्हा तुमच्या तेल आणि गॅसकडे वाकडी नजर टाकून बघण्याची हिंमत जगातल्या कोणत्याही देशामध्ये होणार नाही आहे. त्यामुळे जे काही घडलं आहे ते चांगलंच घडलेलं आहे. भारताच्या पुढच्या वाटचालीच्या दृष्टीने हा खूप मोठा ईश्वरी आशीर्वाद आहे. जगातील देशांमध्ये एकमेकांच्या पुढे जाण्यासाठी स्पर्धा लागलेली आहे. या स्पर्धेमध्ये जे देश आधीच पुढे आहेत, म्हणजे विकसित देश, त्यांनी अशा प्रकारची इकोसिस्टीम बनवून ठेवलेली आहे की जे देश मागे राहिलेले आहेत, जे देश विकसनशील आहेत ते आपल्या पुढे जाऊ नयेत. आणि या इकोसिस्टममध्ये अनेक प्रकारच्या संस्था आहेत. United Nation Environment Project, International Panel on Climate Change अशा प्रकारच्या अनेक संस्था ज्या नियम बनवतात आणि हे नियम बहुधा विकसनशील देशांसाठीच असतात. कोणत्या प्रकारचे असतात हे नियम? तुम्ही फॉसिल फ्युएलचा कमीत कमी वापर करा, म्हणजे जमिनीच्या खाली जे तेलाचे साठे आहेत त्या तेलाचा तुम्ही कमीत कमी वापर करा, तुम्ही ग्रीन एनर्जीचा वापर करा, तुम्ही पर्यावरणाच्या दृष्टीने जे संवेदनशील भाग आहेत तिथे तेलाचं उत्खनन करू नका. ही जी विकसित देशांची इकोसिस्टीम आहे ती कायम विकसनशील देशांवर दबाव आणत असते. इंटरनॅशनल पॅनल ऑन क्लायमेट चेंजने तर इशारा दिलेला आहे, जगातल्या देशांना जर तुम्ही नवे तेल आणि गॅस प्रकल्प करण्याची मंजुरी दिलीत तर या जगाचं तापमान दीड डिग्री सेल्सिअसने वाढेल.
जगामध्ये अर्थपुरवठा करणाऱ्या ज्या जागतिक संस्था आहेत, म्हणजे वर्ल्ड बँक आहे, I am F आहे, त्याच्यामध्ये एशियन बँक आहे, या संस्थासुद्धा कार्बन उत्सर्जन वाढेल अशा प्रकारच्या प्रकल्पांना कर्ज देत नाहीत, निधी देत नाहीत. त्यामुळे भारताला कायम भीती वाढत राहिली की आपण जर तेल आणि गॅसचे प्रकल्प मोठ्या प्रमाणात राबवले, तेल आणि गॅसचं मोठ्या प्रमाणामध्ये संशोधन केलं तर भारताला मिळणारे कर्जाच्या वाटा कदाचित रोखल्या जातील. जगात काही एन जी ओसुद्धा अशा आहेत की ज्या अशा प्रकारच्या प्रकल्पांना विरोध करतात, विशेष करून विकसनशील देशामधल्या. आपल्याला अनेक संघटनांची नावं माहीतसुद्धा असतील, आपण ऐकलेली असतील. त्यामध्ये ग्रीनपीस आहे, डब्ल्यू डब्ल्यू एफ आहे, फ्रेंड्स ऑफ अर्थ आहे. अशा प्रकारचे खोल समुद्रातले प्रकल्प जर झाले, म्हणजे तेल उत्खननासारखे प्रकल्प, तर समुद्रातील जी जैवविविधता आहे त्याला धोका निर्माण होईल, मासेमारीला फटका बसेल, किनारी प्रदेशांना त्याचा फटका बसू शकेल. अशा प्रकारच्या अनेक शंका कुशंका काढून अशा प्रकल्पांना रोखण्याचं काम या संस्था कायम करत असतात आणि त्याच्यासाठी त्यांना भरपूर आर्थिक पाठबळसुद्धा मिळत असतं. अशा प्रकारचं पाठबळ ते लोकं देतात ज्यांना इच्छा नसते की विकसनशील देशामध्ये अशा प्रकारचे प्रकल्प राबवले जावे आणि या देशांची भरभराट व्हावी. या सगळ्या इकोसिस्टमचा मुकाबला करणं भारतासाठी कठीण नव्हतं. कदाचित म्हणूनच इतकी नैसर्गिक साधन संपत्ती असूनसुद्धा भारताचा विकास त्या तुलनेमध्ये झाला नाही. या साधन सामुग्रीचा भारताच्या विकासासाठी राज्यकर्त्यांना वापर करता आला नाही. परंतु भारताने आता या इकोसिस्टमला त्यांच्या शब्दामध्ये उत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे आणि हे उत्तर अत्यंत ठणकावून आपण देतोय. म्हणजे आपण स्पष्टपणे जगाला सांगितलं की आमच्या एनर्जी सेक्युरिटीसाठी म्हणजे ऊर्जा सुरक्षेसाठी आम्हाला तेलाची गरज आहे, आम्हाला गॅसची गरज आहे, त्यामुळे हे उत्खनन आम्ही करणारच. परंतु हे उत्खनन करताना म्हणजे फॉसिल फ्युएलचा वापर करताना, भूगर्भाखालील किंवा समुद्राखालील तेलाचा वापर करताना आम्ही ग्रीन एनर्जीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करू आणि ग्रीन एनर्जीचा वापर भविष्यामध्ये वाढवण्यासाठी प्रयत्न करू. भारत विकासाच्या मार्गावर वेगाने पुढे जातोय, परंतु भारत म्हणजे काही पाकिस्तान किंवा चीन नाही आहे. भारत हा जगातला जबाबदार देश आहे. आम्हाला सुद्धा पर्यावरणाची काळजी आहे हे भारताने जगाला पटवून दिलं आणि त्याच्यासाठी बऱ्याच गोष्टी केल्या. तेल उत्खननासाठी प्रकल्प राबवताना जागतिक दर्जाचे सुरक्षा उपाय आम्ही करू अशी हमी भारताने जगाला दिली. अशा प्रकारचे प्रकल्प राबवताना एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंट रिपोर्ट अत्यंत महत्त्वाचे असतात. म्हणजे पर्यावरणावर तुमच्या प्रकल्पाचा कितपत प्रभाव होतोय याची चाचपणी करणारा अहवाल, हा अहवाल अत्यंत महत्त्वाचा असतो. या अहवालामुळे ही बाब स्पष्ट होते की एखाद्या प्रकल्पामुळे पर्यावरणाचं कितपत नुकसान झालेलं आहे आणि ते कशा प्रकारे भरून काढता येईल. तेलासाठी समुद्रात ड्रिलिंग करणं हे अत्यंत खर्चिक काम असतं आणि त्याच्यासाठी अत्यंत उच्च दर्जाचं तंत्रज्ञानसुद्धा लागतं. भारताने हे तंत्रज्ञान देशांतर्गत विकसित करण्याचा प्रयत्न केला आणि या ड्रिलिंगसाठी जितका खर्च अपेक्षित आहे तो खर्च करण्याची तयारीसुद्धा दाखवली. भारताला हे माहिती होतं की हा खर्च म्हणजे गुंतवणूक आहे आणि याचा परतावासुद्धा जबरदस्त मिळणार आहे. भारत पर्यावरणाच्या सुरक्षेसाठी बांधील आहे आणि भारताला पर्यावरणाची चिंतासुद्धा आहे. भारताने अनेक पावलं उचलून हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. परंतु अमेरिकेची काय परिस्थिती आहे?
राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी सत्तेची सूत्र हाती घेतल्यानंतर सगळ्यात पहिली घोषणा केली की आम्ही पॅरिस करारातून बाहेर पडतोय. दुसरी त्यांनी घोषणा केली ड्रिल बेबी ड्रिल, म्हणजे त्यांनी संवेदनशील भागामध्ये सुद्धा आम्ही तेलाचं उत्खनन करणार, ड्रिलिंग करणार हे स्पष्ट केलं. अलास्कामध्ये एक अभयारण्य आहे, Arctic national wild life refuge, आणि या अभयारण्यामध्ये ड्रिलिंग करण्याची घोषणा Donald Trump यांनी केली. पॅसिफिक आणि अटलांटिकच्या समुद्रामध्ये सुद्धा अशी अनेक संवेदनशील क्षेत्र आहेत जी पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत नाजूक आहेत. या समुद्रामध्ये सुद्धा अमेरिकेने उत्खनन सुरू केलेलं आहे. America ही जागतिक महासत्ता आहे, आर्थिकदृष्ट्या अत्यंत संपन्न असलेला देश, परंतु तरीसुद्धा आपल्या आर्थिक हितांच्या रक्षणासाठी America पर्यावरणाला धक्का द्यायला तयार आहे. अत्यंत संवेदनशील भागामध्ये तेलाचं उत्खनन करायला तयार आहे. मग भारताला आता कोण रोखणार? भारताने सुद्धा डंके की चोट पर जाहीर केलेलं आहे की अंदमानातले तेलसाठे आम्ही निश्चितपणे बाहेर काढणार. हे तेलसाठे बाहेर काढण्यापूर्वी भारतामध्ये तेल उत्खनन होत नव्हतं अशातला भाग नाही आहे. मुंबई परिसरामध्ये बॉम्बे हाय आहे, आपल्याला माहिती आहे, मुंबईच्या समुद्रामध्ये तिथे बऱ्याच वर्षापासून आपण तेल काढतोय. महाराष्ट्रात तेल उत्खनन होतं, गुजरातमध्ये होतं, राजस्थानमध्ये होतं, आसाममध्ये होतं, उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा आता मोठ्या प्रमाणामध्ये तेलाचे साठे बलियामध्ये सापडलेले आहेत. त्यामुळे येत्या दहा पंधरा वर्षामध्ये भारताचं जे आर्थिक चित्र आहे ते बदलण्याची क्षमता या तेलाच्या उत्खननामध्ये आहे. पंधरा वर्षाने कदाचित अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते की भारत हा एक तेल निर्यातक देश बनेल. भारताच्या या एका हनुमान उडीबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून बोललो. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.